नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, आज लेखालिपिक या पदासाठी परीक्षा घेण्यात आली आहे महाराष्ट्र वित्त विभागातर्फे आणि आज सिलेबस जो आहे तो त्यांनी ज ज्या प्रकारे शो केला होता त्यामध्ये थोडा चेंज करण्यात आलेला आहे. बघा, परीक्षेचे जे स्वरूप आहे त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे पंचवीस मार्क्सला मॅथ रिजनिंग, जी के पंचवीसला, मराठी पंचवीसला, इंग्रजी पंचवीसला अशा प्रकारचा त्यांनी सिलेबस शो केलेला होता. परंतु परीक्षेचे पॅटर्न आता पेपर बघले बघितल्यानंतर बघा चेंज झालेले आहे असे आढळून आलेले आहे. एकूण शंभर प्रश्न आहे, ठीक आहे, पण त्यामध्ये त्यांनी गणित तीस प्रश्नांसाठी विचारले आहे, बुद्धिमत्ता चाचणी तीस प्रश्नांसाठी विचारले आहे, जी केवर वीस प्रश्न आहे, मराठीवर दहा प्रश्न आहे आणि इंग्रजीवर दहा प्रश्न आहे. तर टोटल शंभर प्रश्न विचारले आहे त्यांनी आणि एकंदरीतच आकलन शक्तीवर जास्त भर देण्यात आलेला इथे दिसून येत आहे. बघा, गणितावर आणि बुद्धिमत्ता चाचणीवर तब्बल साठ प्रश्न विचारले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी खूप छान आहे त्यांच्यासाठी चांगली बातमी आहे, कारण गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीवर तब्बल साठ प्रश्न विचारले गेलेले आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचा जो दर्जा होता तो इझी टू मॉडरेट होता, म्हणजे एकदम खूप हार्ड नव्हता. त्यानंतर जी के बघा, जी के वीस मार्क्सला विचारले आहे त्यांनी आणि मराठी दहा मार्क्सला, इंग्रजी दहा मार्क्सला, अशा प्रकारे त्यांनी वेटेज दिलेले आहे. एकंदरीत इथे आपल्याला दिसून येते की गणित आणि बुद्धिमत्तेवर त्यांनी भर दिलेला आहे. त्यानंतर काही प्रश्न बघूया जे आजच्या पेपरमध्ये आले होते. पहिल्या शिफ्टमध्ये राज्यपाल कोणास राजीनामा देतो हा प्रश्न आला होता, तर याचं प्र उत्तर असेल बहुतेक रा हां राष्ट्रपतीला देतो, राज्यपाल राष्ट्रपतीला आपला राजीनामा देतो. त्यानंतर ऑलिम्पिक पदक कुस्तीमध्ये मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण, तर साक्षी मलिक ही आहे. तिने कांस्य पदक मिळवले कुस्तीमध्ये ऑलिम्पिकमध्ये दोन हजार सोळामध्ये रिओ ऑलिम्पिक. त्यानंतर सुशासन दिवस म्हणजे गुड गव्हर्नन्स डे कधी असतो, तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबरला सुशासन दिवस असतो. त्यानंतर हॅशटॅग मीटू चळवळीचे संस्थापक कोण आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी येतो, तर आंतरराष्ट्रीय महिला दिन हा आठ मार्चला येतो. या प्रकारे सोपी सोपी प्रश्न त्यांनी जी केमध्ये विचारले होते. जी केचा जो पोर्शन होता तो तेवढा हार्ड नव्हता, सामान्य तुम्ही करंट अफेअर रिलेटेड चार पाच प्रश्न होते आणि जे तुमचे टॉपिक आहे इतिहास, भूगोल इत्यादीवर एक एक दोन दोन असे प्रश्न होते. तर सामान्य होतं, जी केची लेवलसुद्धा सामान्य होती, पण गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीवर त्यांनी खूप भर दिलेला आहे. तब्बल साठ मार्काला गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीवर विचारल्या गेलेले आहे. बघा, आकलन शक्तीवर इथे एकंदरीत विद्यार्थ्यांच्या भर दिलेला आहे आणि परीक्षेचे स्वरूप थोडे चेंज झालेले आहे. तर तुम्ही बघून घ्या आणि समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.